स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा आहात सर्व? मजेत आहेत ना? मजेतच, मी पण मजेत. तर आज वार आहे गुरुवार आणि आज आहे प्रगट दिन. तर चला मग, आज शेगावला तर काही जाणं जमत नाही, कारण खूप गर्दी असते शेगावला. तर इथं कान्हेरीला सुद्धा गजानन महाराजचं मंदिर आहे, तर तिथं जाऊया आपण. तर चला मग, व्हिडिओ कंटिन्यू करा.
आता आलेलो आहो आम्ही कान्हेरीला आणि जसं शेगावला आहे चप्पल काढायची व्यवस्था, तशी इथं पण आहे. आणि आमच्या सर्वांच्या चपला दिल्या आम्ही इथं. एकच नंबर घेतलेला आहे सर्वांच्या चपलांचा. आणि आता चाललो आहे आम्ही लाईनमध्ये. तर हे बघा, हे इथं जेवणाची लाईन लागलेली आहे साईडनं आणि हे आहे दर्शनाची लाईन. ज्यांचंही शेगावला जाणं जमत नाही ते इथेच येतात कान्हेरीला आणि आजूबाजूचे सर्व खेडेपाडे उलटतात इथं कान्हेरीला, कारण गजानन महाराजांचं मोठं मंदिर आहे. आणि हे बघा, इथं थोडंसंच काढलेलं आहे मी शूट. हनुमंताची सुद्धा मूर्ती आहे इथं आणि हे आहे उमराचं झाड आणि हे आहे इथं गजानन महाराजांच्या पादुका आणि कृष्णाची बघा किती छान मूर्ती आहे. इथं पूजा मांडलेली आहे प्रगट दिनानिमित्त. आणि एखाद्या गुरुवारी येणार मी आणि पूर्ण मंदिर दाखवणार आहे तुम्हाला व्हिडिओमधून. मस्त मंदिर आहे मोठं. आणि हे झाल्यानंतर गेलेलो आम्ही जेवणासाठी. तर इथं गजानन महाराजांचा महाप्रसाद चालू होता. तर इथं लेडीजसुद्धा देत आहे सेवा, म्हणजे जेवण वाढण्याची. आणि इथं बघा, मग तिखट मसाले भात, वांग्याची भाजी, पोळी आणि शिरा, मस्तपैकी जेवण आहे. आणि जेवढ्यासुद्धा दिवसभर पंक्त्या उठतात तेवढ्या पंक्तीमध्ये असं फिरतात.
गायत्री मंदिर आहे की नाही, त्याच्या बाजूने शाळा आहे एक. त्याच्याच बाजूने काम आहे ते. बंजारा कॉलनी. बरोबर.
हा व्हिडिओ आमच्या रात्रीचा आमच्या गावातला आणि आम्ही इथं सुद्धा गेलेलो गजानन महाराजांच्या दर्शनासाठी आणि इथं सुद्धा महाप्रसाद होता. तर माझा तो उपवास होता, मी मिस्टरांसाठी आणलेला आहे थोडासा महाप्रसाद. आणि इथून आम्ही गेलेलो आमच्या गावातल्या मंदिरात, जागेश्वर महाराज मंदिरमध्ये. इथं आहे आता मंदिरामध्ये जागेश्वर महाराजांची यात्रा महाशिवरात्रीला. तर इथं सुद्धा पेंडॉल लावलेला आहे, कारण इथं आता होणार आहे शुक्रवारपासून भागवत कथेचा प्रारंभ, 7 दिवस. असा गेलेला आहे आमचा आज प्रगट दिनाचा दिवस. तर चलो बाय.